दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होत असे? पर्याय अ मराठी आणि संस्कृत, ब मराठी आणि इंग्रजी, क मराठी आणि हिंदी, ड फक्त मराठी. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब मराठी आणि इंग्रजी. खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय अ चालणे, पर्याय ब सुंदर, पर्याय क झाड, पर्याय ड लाल. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ चालणे. आपला प्रश्न आहे, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? पर्याय एक इंदिरा संत, दोन शांता शेळके, तीन लक्ष्मीबाई टिळक, चार दुर्गा भागवत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लक्ष्मीबाई टिळक. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कवयित्रीला गदिमा पुरस्कार प्राप्त झाला आहे? पर्याय एक इंदिरा संत, दोन मंदाकिनी गोखले, तीन गौरी देशपांडे, चार दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक इंदिरा संत यांना गदिमा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. म्हणून मी परीक्षा दिली या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते? पर्याय अ म्हणून, ब मी, क परीक्षा, ड दिली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ म्हणून. प्रश्न आहे, पहिले सरकारी मराठी वृत्तपत्र कोणते होते? पर्याय एक मुंबई गॅजेट, दोन मुंबई दरबार, तीन महाराष्ट्र टाइम, चार मुंबई समाचार. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड मुंबई समाचार हे पहिले सरकारी मराठी वृत्तपत्र होते.